नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण वाळवणाचा तिसरा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी प्रमाणबद्ध आपण बनवलेले हे साबुदाण्याचे पळी पापड अगदी खुसखुशीत होतात आणि तुम्ही अशा पद्धतीने तयार केले तर तुमचा पदार्थ अजिबात फसणार नाही. फक्त आपल्याला हे प्रमाणबद्ध बनवायचं आहे. तर यासाठी मी इथे मेजरिंग कपने दोन कप साबुदाणे घेतलेले आहेत आणि हे रात्रभर चांगले भिजवून घेतले. जसे आपण साबुदाणा खिचडीसाठी साबुदाणे भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे साबुदाणे भिजवून घ्यायचे. अगदी पे म्हणजे बोटाच्या पेरभर पाणी आपल्याला फक्त साबुदाणे भिजवताना वर ठेवायचं आहे बस. आता हे साबुदाणे चांगले भिजलेले आहेत. हे पहा, मी ह्या कपने दोन कप हे साबुदाणे घेतलेत, म्हणजेच हे मी पाव किलो साबुदाणे घेतलेले आहेत. नंतर इथे चार ते पाच मी हिरव्या मिरच्या फक्त ठेसून घेतलेल्या आहे खलबत्त्यामध्ये. नंतर एक चमचा मी इथे जिरा पावडर घेतलेली आहे. जर तुम्ही उपवास उपवासासाठी जिरं खात नसाल तर तुम्ही ह्यामध्ये जिरं नाही घातलात तरी सुद्धा चालेल. तर आता आपण काय करायचं, एक वाटी जर आपला साबुदाणा असेल तर आपल्याला इथे पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर आपल्या इथे दोन वाट्या साबुदाणा असल्यामुळे आपण इथे दहा वाट्या पाणी घेणार आहोत. तुम्ही कोणताही म्हणजे मेजरिंग कप कपच हवंय असं काही नाही. जर तुम्ही एखादं पातेलं किंवा तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही एखादं पातेलं किंवा एखादी वाटीसुद्धा सेट करू शकता आणि त्याप्रमाणे आपण इथे पाणी घेऊ शकतो. तर इथे मी दहा वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि दोन वाट्या पाणी मी अजून घालणार आहे, अशासाठी की जर काम पाणी जर आपल्याला कमी पडलं तर आपण ते वरून घालू शकतो. पाणी उकळल्यानंतर ह्यातलं मी दोन वाट्या पाणी बाजूला काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे बारा वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी आपण उकळण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. तुम्ही जर अशा प्रमाणामध्ये जर ही जर पळी पापड बनवले तर तुमचे पळी पापड अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता आपण हा जो पातेला आहे हे पातेलं गॅसवर ठेवूया आणि उकळ येण्याची वाट पाहूया. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की इथे मी पाच मीडियम आकाराचे बटाटे घेतलेत. तुम्हाला जर खूप जास्त बटाटे आवडत नसतील तर तुम्ही इथे दोन ते तीन बटाटे सुद्धा घेऊ शकता. बटाटे किती घ्यायचे हे आपल्या आवडीनुसार आहे. तर इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे मी मोठ्या किसणीवर अशा पद्धतीने किसून घेतले आणि हे दोन ते तीन पाण्याने बटाटे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्यामध्ये स्टार्च असतं, त्याच्यामुळे दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुतले का त्यातला स्टार्च कमी होतो.
आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊया. तर मी हिरवी, तीन ते चार हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेसून घेतलेल्या आहेत. नंतर आता आपण एक चमचा जिरे पावडर घालणार आहोत. जिरे पावडर घालायची नसेल तर तुम्ही इथे अख्खे जिरे एक चमचा घातलात तरी सुद्धा चालेल. नंतर आपण इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे पहा, मीठ घालताना अगदी बेताने घालायचं, कारण जे आपण पापड असतात ते नंतर लहान होतात. आपण जरी मो-, मोठा पापड घातला तरी पण तो नंतर सुकल्यानंतर छोटा होतो, त्यामुळे मीठ घालताना कमी घालायचं, नाहीतर आपले जे पापड आहेत ते खारट होऊ शकतात. आता आपण जो साबुदाणा भिजत घालून ठेवलेला तो चांगला मोकळा करून घेतलाय आणि हा हळू सावकाशपणे आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये सावकाश असा घालून घ्यायचा. तुम्हाला दिसतच असेल की आपला जो साबुदाणा आहे हा साबुदाणा, अ, आपल्या पातेल्याच्या तळाला जाऊन बसतो, कारण तो अजून शिजलेला नाही. जसा जसा तो शिजायला लागतो तसा तसा तो आपल्या म्हणजे पाण्याच्या वर तरंगायला सुरुवात होते. तर आता आपण, अ, ह्याला छान उकळी यायची वाट पाहूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता तुम्हाला दिसत असेल की जे आपण पातेल्यामध्ये मिश्रण आहे पातेल्यामधलं ते मिश्रण थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त अशी उकळी फुटली आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल की साबुदाणा जो आहे हा आता वरती पाण्यावर तरंगायला सुरुवात झाली आहे, म्हणजे असं की आता साबुदाणा शिजायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा साबुदाणा खाली तळाला बसतो तेव्हा साबुदाणा शिजलेला नसतो आणि जेव्हा साबुदाणा आपल्या पाण्यावर तरंगायला सुरुवात होते म्हणजे आपला साबुदाणा शिजायला सुरुवात झालेली आहे. तर अजून आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला, अ, हा साबुदाणा शिजवायला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. आपल्याला हा साबुदाणा जो आहे हा चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे का म्हणजे आपले पापड हे अगदी छान खुसखुशीत होतात, अगदी तोंडात घातल्यावर विरघळतात इतके हे सुंदर पापड होतात. तर आता हा साबुदाणा, अ, शिजायला मस्त असा शिजायला सुरुवात झालेली आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते मिश्रण सुद्धा घट्ट व्हायला लागलेलं आहे. एक अजून दहा मिनिटं आपण हे शिजवून घ्यायचंय. तर आत्ता दहा मिनिटं झालेली आहे. दहा मिनिटांमध्ये आपला साबुदाणा एवढा शिजतो आणि पुन्हा दहा मिनिटं आपण शिजवून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आता आपल्याला बटाटे घालून घ्यायचे. जे आपण बटाटे, अ, किसून ठेवलेले त्याचं पूर्ण पाणी आपल्याला पिळून घ्यायचंय आणि मग नंतर आपल्याला हे बटाटे मिश्रणामध्ये घालून घ्यायचे साबुदाण्याच्या. आणि आता आपण हे मिश्रण एक पाच ते सात मिनिटं शिजवायचे, खूप जास्त शिजवायचं नाही.
आणि हा बटाटा किसलेला असल्यामुळे हा अगदी पटकन शिजतो, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि कच्चा बटाटा घातल्यामुळे तुम्हाला त्याला जे पळी पापड आहे ते दिसतातही सुंदर आणि लागतातही सुंदर. तर आता आपण एक पाच ते सात मिनिटं हे मिश्रण चांगलं शिजवून घेऊया. तुम्हाला दिसत असेल की मिश्रण अगदी घट्ट झालेले आहे आणि आपले साबुदाणे जे आहेत ते सुद्धा अगदी ट्रान्सपरंट झालेले आहेत, म्हणजे हे शिजलेले आहेत आणि आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर पाच मिनिटं मी हे चांगलं अजून शिजवून घेतलंय, पाच ते सात मिनिटं. तुम्हाला दिसत असेल की आपल्या मिश्रणाचा रंग अगदी बदललेला आहे आणि अगदी हे मिश्रण ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर हे पूर्ण मिश्रण शिजवण्यासाठी मला वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत. आणि आता आपण एका छोट्या पातेल्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेतलंय आणि अशा पद्धतीने एक एक चमचा प्लॅस्टिकच्या कागदावर मी एक एक चमचा मिश्रण घालून याचे पापड बनवून घेते. फक्त एक एक चमचाच घातलेले, आपल्याला अगदीच पातळ करायचं नाहीये, नाहीतर आपल्याला हे पळी पापड सोडवायला त्रास होऊ शकतो. त्यामुळे अगदी मीडियम साईजमध्ये, मीडियम जाडीमध्ये आपल्याला हे पळी पापड बनवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे पळी पापड घालून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर खूप जास्त मोठा नाही आणि अगदी छोटा नाही, एवढा पापड मी मीडियम आकारामध्ये हा पापड बनवून घेतलेले आहेत. आणि मस्त असे हे पळी पापड तेलामध्ये घातल्या घातल्या अगदी दुप्पट तिप्पट फुलतात आणि आपले पापड अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली का नाही ते. तशा पद्धतीने मी सगळे पळी पापड घालून घेते आणि मग तुम्हाला एकत्रित असे सगळे पापड दाखवते. तुम्हाला नीट दिसणार नाही कारण ते अगदीच पांढरे आहेत म्हणून. तर आता हे माझे पळी पापड मी दोन दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि पापड अगदी मस्त झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तळण्यासाठी आपण इथे कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलंय कडकडीत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं म्हणजे आपला पापड चांगला फुगतो. तुम्हाला दिसतच असेल का तो इतका ट्रान्सपरंट झालाय की मागून माझे पूर्ण बोटं दिसतायत. म्हणजे मी हातात पापड घेतलाय तर माझा पापडामधून असे पूर्ण माझे बोटं दिसतायत, इतका आपला पापड छान ट्रान्सपरंट झालाय आणि अगदी घातल्या घातल्या मस्त असा फुलतोय. दुप्पट तिप्पट आपला हा पापड फुलतो. तुम्ही सुद्धा असाच ट्राय करून पहा.
जर तुम्हाला यामध्ये मिरची घालायची नसेल, जिरं घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं, प्लेन बनवलात तरी सुद्धा छान लागतात. पण आमच्या घरामध्ये तिखट खाल्लं जातं जास्त, त्यामुळे आम्ही इथे हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही इथे लाल तिखट जरी घातलात तरी सुद्धा चालेल. तर मी हे सगळे पापड जे आहेत, जेवढे मी आता खाण्यासाठी काढून घेतलेले आहेत ते पापड छान तळून घेते आणि मग तुम्हाला एकत्रित असे दाखवते. तर तुम्हाला माझी ही वाळवणाची सिरीज आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. हे बघा किती दुप्पट आणि तिप्पट असा हा पापड आपला फुललेला आहे आणि अजिबात हा कडक होत नाही, अगदी खुसखुशीत पापड तयार होतात. एक पापड मी तुम्हाला फोड हे बघा तोडून दाखवते किती खुसखुशीत आपले पापड झालेले आहेत ते. हे बघा अगदी खुसखुशीत आपले हे पापड तयार झालेत. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.